नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या कोकणात एक म्हण असा, वेड्यांच्या बाजारात खुळ्यांचो व्यापार. म्हणजे बाजार भरलाय आणि तो बाजार आहे वेड्यांचा. त्या बाजारामध्ये जे वेडे सहभागी झालेले आहेत ते प्रत्यक्ष व्यापार करतायत, ते मात्र खुळ्यांचा व्यापार करतायत. म्हणजे जे अगोदरच वेडे आहेत त्यांचा व्यापार करतायत. एकंदरीत manojjarange यांचं हे जे सगळं आंदोलन आता ज्या दिशेला निघालेलं आहे त्यावरून तरी मला या म्हणीची प्रचिती येते. कारण एकंदरीत हे जे आंदोलन आता वेड्यांच्या बाजारात खुळ्यांचा व्यापार असं झालेलं आहे. कालच एक बातमी आली आणि ती बातमी मला आश्चर्य करणार आश्चर्यकारक वाटली आणि त्यामुळे कदाचित तुमच्यापर्यंत ती आली नसेल म्हणून मी तुम्हाला सांगतोय. ती बातमी अशी होती की धाराशिवमध्ये एक हजार उमेदवार उभे करणार. आता हे एक हजार उमेदवार उभं करण्याची नेम नेमकी टूम ही कशी आली, तर आम्हाला आरक्षण द्या, ओबीसी मधून आरक्षण द्या, नाही तर लोकसभा निवडणुकीत प्रशासनाला अडचणीत आणू असा निर्धार जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनात सहभागी झालेल्यांनी केलेला आहे. आता ही अडचण कशी निर्माण करायची, तर प्रशासनाला अडचणीत आणायचं लोकसभा निवडणुकीत आणि ते नेमकं ईव्हीएम मशीन वरून अडचणीत आणायचं. ईव्हीएम मशीन मध्ये तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार राहत नाहीत असा त्यांचा दावा आहे की तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारच ईव्हीएम मशीनद्वारे त्यांना वोटिंग होऊ शकतं, पण आपण मात्र हजार उमेदवार उभे करायचे आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी लागेल. आहे की नाही गंमत मित्रांनो? म्हणजे हजार उमेदवार उभे करायचे जे जेणेकरून ते सगळे ईव्हीएम मशीन मध्ये राहणार नाहीत आणि मग निवडणूक आयोग आपल्या समोर झुकेल आणि अशा प्रकारे निवडणूक आयोग आपल्या समोर झुकलं की मग निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागणार. मंडळी, ही आयडियाची कल्पना जरा उशिरा निघालेली आहे, कारण जर अगोदर ही आयडियाची कल्पना निघाली असती तर मित्रांनो आज जरांगे पाटील हे इंडी आघाडीचे प्रमुख झालेले असते.
कारण इंडी आघाडीचा मेन आक्षेप हा तोच आहे की निवडणूक ईव्हीएम मशीनवर घेऊ नका, ती बॅलेट पेपरवर घ्या. आणि असा सनदशील मार्ग की एकाच मतदारसंघात हजार उमेदवार उभे करायचे आणि मग निवडणूक आयोगाला अडचणी येतील ईव्हीएम मशीनद्वारे निवडणूक घ्यायला आणि मग निवडणूक आयोग बॅलेट पेपरवर निवडणूक घेईल, हा सनदशील मार्ग जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शोधून काढलेला आहे. आणि तो जर इंडी आघाडीला कळला असता तर इंडी आघाडीने जरांगे पाटील यांनाच आपलं प्रमुख केलं नसतं का? कारण इंडी आघाडीचा आक्षेप आहे की ईव्हीएम मशीन नको, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. आणि असा मार्ग हा केवळ आणि केवळ जरांगे पाटीलच दाखवू शकतात. आणि त्यामुळे माझ्या असं ऐकण्यात आलेलं आहे की तातडीने इंडी आघाडीचे काही सदस्य, काही नेते हे अंतरावली सराटीकडे निघालेले आहेत आणि ते मनोज पाट जरांगे पाटील यांना विनंती करणार आहेत की तुम्ही दिलेलं सोल्युशन हे फार मोठं आहे आणि त्यामुळे तुम्हीच इंडी आघाडीचे प्रमुख व्हा. इतकंच काय मित्रांनो की इंडी आघाडी ही या जरांगे पाटील यांच्या या उत्तराने किंवा सोल्युशनाने आता मोदींना हरवणार असंही म्हटलं जात आहे. पण इंडी आघाडीचे प्रतिनिधी अंतरावली सराटीमध्ये येण्याच्या अगोदर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे सतर्क झालेले आहेत. म्हणजे ही अर्थातच माहिती मला माहित नसलेल्या सूत्रांनी दिलेली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे सतर्क झालेले आहेत की जर जरांगे पाटील हे इंडी आघाडीत गेले, म्हणजे दिल्लीत गेले, तर आपल्याला त्यांचा सल्ला मिळणार नाही आणि निवडणूक काळामध्ये जरांगे पाटील यांचा सल्ला हा बहुमोलाचा आहे. आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांनी घाई सुरू केलेली आहे की काही करून जरांगे हे दिल्लीला जाण्याच्या अगोदर त्यांच्याकडून आपण सल्ला घ्यावा. कारण उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील या दोघांनीही फार सुरुवातीपासून स्पष्ट केलेलं आहे की निवडणूक ही ईव्हीएम मशीनवर घेऊ नका, ती बॅलेट पेपरवरच घ्या. मध्ये एक सभा झाली, त्या सभेत तर ईव्हीएम मशीनवरून उद्धव ठाकरे यांनी भाजपवर फार आरोप केले.
जर ईव्हीएम मशीनने धोका दिला तर देशात असंतोष माजेल असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. आता हे सगळं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की उद्धव ठाकरे घाई का करतायत. ईव्हीएम ना रहेगा ईव्हीएम मशीन ना रहेगी उसके ऊपर वोटिंग, यासाठी जरांगे पाटील हे आपले निवडणूक विषयक सल्लागार असावेत यासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे प्रतिनिधी अगोदरच अंतरावली सराटीकडे रवाना झालेले आहेत. आणि तेच त्यांना असं वाटतंय की जरांगेंचा हा सल्ला हा निवडणूक आयोगालाही हक्काबक्का करणारा आहे आणि त्यामुळे आपण अगोदर जाऊन जरांगे पाटील यांना बुक केलं पाहिजे की तिकडे इंडी आघाडी तुम्ही नंतर जा, सुरुवातीला महाविकास आघाडीचा बेडा पार करा, यासाठी आता तेही झटत आहेत. आहे की नाही गंमत मित्रांनो? वेड्यांच्या <laughs> बाजारात पुळ्यांचो व्यापार आम्ही म्हणताव ना तर तसा हा मित्रांनो. मंडळी, हजार उमेदवार एका मतदारसंघातून उभे करायचे ही खाण्याची गोष्ट आहे का? आणि जरांगे पाटील तर काल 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 राजकारणात आले. ही कल्पना जर वायबल असती तर इंडी आघाडीमध्ये इतके दिग्गज पडलेले आहेत, त्यांच्या डोक्यात ही कल्पना का आली नाही? पण म्हणतात ना, ज्यावेळेस वेड्यांच्या बाजारात खुळ्यांचा व्यापार चालतो त्यावेळेस शाण्या माणसाला तिथे स्थान नसतं. शाण्या माणसाने एकच करायचं असतं, पेव्हेलियन मध्ये बसून हा खुळ्यांचा व्यापार कसा चालतो याची मजा घ्यायची असते, त्याचा आनंद लुटायचा असतो. आणि मागच्या काही दिवसांपासून तुम्ही आम्ही तो तेच करतो. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं मित्रांनो, की ज्यासाठी हे आंदोलन सुरू झालं, ज्या गरीब मराठा समाजासाठी आंदोलन सुरू झालं, ते आंदोलन कुठल्या दिशेला भरकटत चाललंय आणि हे आंदोलन कोण भरकटवतंय, कोण आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी या गरीब मराठ्यांचा वापर करतंय. मंडळी, अशा कल्पना ज्या वेळेस तिथून पुढे येतात त्यावेळेस हसावे की रडावं हेच कळत नाही. कारण वाईट त्याच गोष्टीचं वाटतं मित्रांनो, अशा कल्पना सुचवणाऱ्या सुचवणाऱ्या व्यक्तींचं वाईट नाही वाटत, वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की या कल्पना खऱ्या मानून जी मुलं किंवा तरुण राब राब राबतात आणि त्यांच्या पदरी ज्यावेळेस निराशा पडते त्यावेळेस ते तरुण कोलमडून पडतात आणि त्याची चिंता कोणालाच नाहीये, ना जरांगे यांना आहे ना जरांगेंचे मालक जे कोणी असतील, म्हणजे फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे शरद पवार, उद्धव ठाकरे त्यांना तर बिलकुल नाही.
मग कोणाला ह्या सगळ्याची चिंता आहे? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपण मात्र वेड्यांच्या बाजारात खुळ्यांचो व्यापार पेव्हेलियन मधून मध्ये बसून मस्त एन्जॉय करूया. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.